घराजवळ दवाखाना असला पाहिजे अशी आमची संकल्पना आहे, मुख्यमंत्री eknath shinde. आमची संकल्पना आहे की घराजवळ दवाखाना असला पाहिजे. नागरिक दवाखान्यात जाण्यास टाळाटाळ करतात. त्यांच्या प्रत्येक आजाराला ताबडतोब उपचार मिळावेत अशा प्रकारच्या सुविधा देत आपला दवाखाना सुरू करतोय. आज आम्ही अचानक भेट द्यायला आलोत. उपचार वेळेत मिळतायत हे पाहिल्यावर आम्हाला समाधान वाटलं आहे. लाखो मुंबईकरांना याचा नक्कीच लाभ होईल. आरोग्य आपल्या दारी ही नवी मोहीम देखील सुरू करणार.
एक संकल्पना आम्ही मांडली की घराजवळ दवाखाना असला पाहिजे. काही लोक हॉस्पिटलमध्ये जायला कंटाळा करतात, अंगावर आजार काढतात आणि त्यामुळे मग तो माणूस पुढे जाऊन पेशंट सिरियस होतो आणि मोठ्या आजाराला सामोरं जावं लागतं, फेस करावं लागतं. त्यामुळे तात्काळ काही आजार आला की ताबडतोब तिथे ट्रीटमेंट अशा प्रकारचं मुंबईमध्ये आपण सुरू केलंय. ठाण्यामध्ये आपण ऑलरेडी अगोदर सुरू केले, balasaheb thackeray आपला दवाखाना. आता राज्यभरामध्ये आपण 700 ठिकाणी हे आपला दवाखाना आपण सुरू करतोय. मुंबई महापालिकेने अतिशय उत्तम काम या ठिकाणी केले, म्हणून मी आयुक्त चहल आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत सुधाकर शिंदे आणि इतर त्यांना धन्यवाद दिले पाहिजे, कारण मी स्वतः ही सरप्राईज व्हिजिट द्यायला आलो, त्यामुळे इथे पाहिल्यानंतर खूप समाधान वाटलेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा लाखो मुंबईकरांना होतोय. त्याचबरोबर आम्ही नवीन एक ड्राईव्ह घेतोय, वो सुरू किया क्या आपण? हा, आरोग्य आपल्या दारी, म्हणजे घराघरात जाऊन आपले लोक एक ड्राईव्ह घेणार, त्यांना काय त्रास आहे, आजार आहे, त्याची माहिती घेणार.
तुला मेसेज केला बघ, आपल्या ऑफिसच्या बाहेर जो काम चालू आहे ना रस्त्याचं. हा, तिकडे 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 आउटपुट देऊन.
म्हणजे काही लोक कंटाळा करतात, ते डायरेक्ट आपल्या इथे उपचार घेतात. त्यामुळे आरोग्यावर फार मोठा एक चांगला परिणाम त्या ठिकाणी होईल. आणि त्याचबरोबर आम्ही काही सूचना दिलेल्या आहेत आयुक्तांना, झिरो प्रिस्क्रिप्शन 1 एप्रिल पासून आपण सुरू करतोय. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कागद मिळणार नाही औषधं घेऊन या म्हणून. त्यासाठी या बजेटमध्ये अर्थसंकल्पात 1500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि तिथं ट्रेनिंग पण देणार आणि नोकऱ्याही देणार. त्याचबरोबर दीपक केसरकर यांनी जर्मनीबरोबर 4 लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा करार केलेला आहे. त्यामुळे या राज्यातले तरुण, या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, स्वयंरोजगार मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. जसं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी युवा वर्गासाठी ज्या योजना सुरू केलेल्या आहेत, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या स्कीम सुरू केलेल्या आहेत गेल्या 10 वर्षामध्ये, ही प्रेरणा घेऊन आम्ही इथेही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो डबल इंजिन सरकार, डबल फायदा.